तुम्हाला माहिती आहे का, मौनी अमावस्या फक्त ओठांनी न बोलण्याचा दिवस नाही. हा दिवस आहे मनाची परीक्षा घेण्याचा, श्रद्धा आणि संयम तपासण्याचा. काही लोकांना देवाचा आशीर्वाद मिळतो, तर काही जण स्वर्गाचे फळ अनुभवू शकत नाहीत. कारण काही जण ओठांनी मात्र मौन पाळतात, पण मनात राग, तक्रार किंवा अहंकार ठेवतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे एका साध्या शेतकऱ्याची कथा, ज्याने त्या दिवशी ही चूक केली आणि त्याचा अनुभव आयुष्य बदलून टाकणारा ठरला. शेवटी तुम्हाला कळेल, मौनी अमावस्या कधीही फक्त बोलू नका, तर मन देखील शांत ठेवा. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले एक छोटेसे टुमदार गाव होते, अमृतगाव. गावाच्या कडेला शांतपणे वाहणारी चंद्रभागा नदी होती. पहाटीच्या वेळी नदीवर धुक्याची चादर पसरलेली असे आणि सूर्यकिरण पडताच ते दृश्य जणू देवत्वाने नटलेले भासत असे. गावकरी म्हणायचे, ही नदी केवळ पाणी नाही, तर पवित्रता वाहून आणते. गावाच्या मध्यभागी एक जुने पण तेजस्वी देवस्थान होते, लक्ष्मीनारायणाचे मंदिर. काळ्या दगडात कोरलेली ती मूर्ती पाहिली की मन आपोआप शांत व्हायचे. मंदिराभोवती वड, पिंपळ आणि बेलाची झाडे होती. त्या झाडांच्या सावलीत अनेक पिढ्यांनी आपली दुःखे, सुखे आणि नवस देवापुढे मांडले होते. अमृत गावातील लोक प्रामुख्याने शेतीवर अवलंबून होते. हिरवीगार शेतं, ओढ्याच्या काठची भाजीपाला बाग आणि दूरवर पसरलेली ज्वारी बाजरीची पिकं हेच गावाचे वैभव होते. पण निसर्ग रुसला की हीच शेतं ओसाड दिसू लागायचे. त्यामुळे गावकऱ्यांची देवावरची श्रद्धा फार खोलवर रुजलेली होती. वर्षातील एक दिवस मात्र संपूर्ण गावासाठी फारच पवित्र मानला जायचा, मौनी अमावस्या. या दिवशी पहाटे पहाटेच गाव जागे व्हायचे. चंद्रभागा नदीकाठी लोक शांतपणे जमत. कुणीही मोठ्याने बोलत नसे. पुरुष, स्त्रिया, वृद्ध, लहान मुले सगळेच मौन व्रत पाळायचे. नदीत स्नान करून ओल्या कपड्यातच लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात जाऊन नमस्कार करण्याची परंपरा होती. मौनी अमावस्येचे महत्त्व गावात असे सांगितले जायचे की या दिवशी शब्द नाही, तर भावना देवापर्यंत पोहोचतात. जिभेचे नाही, मनाचे मौन पाळले तर लक्ष्मी माता प्रसन्न होतात. या दिवशी अनेक नियम पाळले जायचे. सूर्योदयापूर्वी स्नान, दिवसभर मौन पाळणे, शक्य असल्यास उपवास, वासुदेव, साधू, गरिबांना अन्न व धान्यदान, राग, शिवीगाळ, वाद टाळणे. मंदिरात घंटानाद नव्हता. आरतीही शांतपणे फक्त मनात म्हटली जायची. काही स्त्रिया ओव्या गुणगुरायच्या, तर काही जण जपमाळ हातात धरून बसायचे. वासुदेव त्या दिवशी खास गावात येतो अशी लोकांची श्रद्धा होती. तो नारायणाचा संदेश घेऊन येतो असे म्हटले जायचे. अमृत गावासाठी मौनी अमावस्या म्हणजे केवळ एक तिथी नव्हती. ती होती संयमाची परीक्षा, श्रद्धेची कसोटी आणि लक्ष्मी मातेच्या कृपेची आशा. याच पवित्र वातावरणात पुढे घडणार होती एका साध्या शेतकऱ्याची अनोखी पण आयुष्य बदलून टाकणारी कहाणी.
अमृत गावाच्या पूर्व टोकाला नदीकाठच्या थोड्या उंच जागेवर हरिभाऊ पाटील यांचे लहानसे मातीचे घर होते. कौलारू छप्पर, अंगणात तुळशी वृंदावन आणि दाराशी जुनी पण स्वच्छ झाडू हेच त्या घराचे वैभव. हरिभाऊ फार शिकलेले नव्हते, पण आयुष्याचे धडे त्यांनी जमिनीत राबून शिकले होते. हरिभाऊकडे अवघी 3 एकर कोरडवाहू जमीन होती. पावसावर सगळे अवलंबून. कधी पाऊस वेळेवर पडायचा तर कधी ढग फसवायचे. बियाणे, खत, बैलांचा खर्च सगळ्यासाठी गावच्या सावकाराकडून कर्ज घ्यावे लागायचे. कर्जाचा आकडा वाढत चालला होता, पण हरिभाऊ कधीही चुकीच्या मार्गाने जाण्याचा विचारही करायचा नाही. तो नेहमी म्हणायचा, देवाने हातपाय दिले आहेत, मेहनत प्रामाणिक असली की उरलेलं तो पाहतो. हरिभाऊची पत्नी सुमन शांत, कष्टाळू आणि समजूतदार. पहाटे उठून घरकाम, मग शेतात नवऱ्याला मदत आणि संध्याकाळी पुन्हा घर. कधी तक्रार नाही, कधी नाराजी नाही. हरिभाऊ खचला की सुमन त्याला धीर द्यायची. आज नाही तर उद्या लक्ष्मी माता नक्की पाहतील आपली निष्ठा. घरात हरिभाऊचे वृद्ध आईवडीलही होते. वडील भाऊराव रोज सकाळी देवघरात बसून जप करत. आई यशोदाबाई ओव्या म्हणत तुळशीला पाणी घालत. त्यांनी मुलगा आणि सुनेला नेहमी एकच शिकवण दिली होती, देव घरी नाही, तो वागण्यात असतो. हरिभाऊला दोन मुले होती, मोठा मुलगा कन्हा आणि लहान मुलगी राधा. दोघेही शाळेत जाणारे, निरागस मनाचे. मौनी अमावस्येच्या आदल्या दिवशी कन्हाने आईला विचारले, आई, उद्या आपण बोलायचेच नाही का? देवाला आपला आवाज ऐकू येणार नाही का? सुमन हसत म्हणाली, बाळा, त्या दिवशी देव आपला आवाज नाही, आपलं मन ऐकतो. राधाने लगेच प्रश्न विचारला, मग भूक लागली तर काय करायचं? यशोदाबाई प्रेमाने म्हणाल्या, थोडी भूक सहन केली की मन शुद्ध होतं आणि लक्ष्मीमाता आनंदी होतात. ही निरागस प्रश्नोत्तरे ऐकून हरिभाऊच्या मनात एक वेगळीच श्रद्धा जागी व्हायची. गरिबी, कर्ज, चिंता सगळं असलं तरी या कुटुंबात संस्कार, संयम आणि देवावरचा विश्वास होता. मौनी अमावस्या जवळ येत होती आणि या कुटुंबाची परीक्षा अजून बाकी होती. पुढे घडणार होते असे काही जे हरिभाऊच्या आयुष्याला नवे वळण देणार होते. मौनी अमावस्येचा दिवस उजाडला. अमृत गावावर त्या दिवशी वेगळेच मौन उतरले होते. चंद्रभागा नदीकाठी स्नान करून गावकरी शांतपणे आपल्या घरांकडे परतले होते. कुठेही गोंगाट नव्हता, कुजबुजही नव्हती. फक्त वाऱ्याची सळसळ आणि मंदिरातील दिव्याची मंद ज्योत. अशाच वेळी गावाच्या वेशीवरून एक आकृती हळूहळू पुढे येताना दिसली. काखेत वीणा, हातात टाळ, अंगावर पांढरी धोतर उपरणी, कपाळावर उभा टिळा. तो होता वासुदेव. त्याची चाल थकलेली वाटत होती, पण डोळ्यात विलक्षण तेज होते. तो चालता चालता मंद स्वरात म्हणत होता, राम कृष्ण हरी, लक्ष्मी नारायण. आज मात्र त्याचा स्वर अगदी हलका होता, जणू तो मौनाची मर्यादा ओलांडू इच्छित नव्हता.
गावात असे मानले जायचे की वासुदेव हा साधा भिक्षुक नसतो, तो नारायणाचा अंश असतो. तो भिक्षा मागायला नाही, तर माणसांची श्रद्धा, दया आणि संयम तपासायला येतो. काही घरांपाशी वासुदेव आला, पण लोकांनी दारातूनच हाताने खून करून धान्य दिले. कुणी त्याच्याकडे पाहून मान वाकवली, तर कुणी फक्त कर्तव्य म्हणून भिक्षा टाकली. वासुदेव शांतपणे सगळं स्वीकारत पुढे निघाला. तो हरिभाऊच्या घरासमोर येऊन थांबला. दाराशी तुळशी वृंदावन, आत देवघरात लावलेला दिवा आणि अंगणात उभी असलेली सुमन, सगळं त्याने क्षणभर पाहिलं. हरिभाऊ घरातच होता, मौन पाळून बसलेला. वासुदेवाने काहीच मागितले नाही. त्याने फक्त मंद नजरेने घराकडे पाहिले. हरिभाऊला क्षणभर जाणवले, हा साधा माणूस नाही. त्याने एक शब्दही न बोलता घरातील धान्य, थोडे पीठ आणि पाणी आणून वासुदेवाच्या झोळीत टाकले. सुमनने हाताने नमस्कार केला. मुलांनी मोठ्या डोळ्यांनी वासुदेवाकडे पाहिले. वासुदेवाने हरिभाऊकडे पाहून हलकेच मान डोलावली. त्याच्या ओठांवर क्षणभर स्मित उमटले. त्या स्मितात आशीर्वाद होता आणि परीक्षेची सूचना देखील. तो पुढे जाताना मनातल्या मनात पुटपुटला, आज पाहूया, मौन केवळ ओठांवर आहे की मनातही. वासुदेव पुढे निघून गेला, पण हरिभाऊच्या मनात मात्र एक वेगळीच हालचाल निर्माण झाली. ही भेट साधी नव्हती, ही होती श्रद्धेची कसोटी, आणि ही कसोटी अजून संपलेली नव्हती. ती चूक, मौन पाळूनही मनात उसळलेला राग. वासुदेव निघून गेल्यानंतर हरिभाऊ पुन्हा शेताकडे निघाला. मौनी अमावस्या असल्याने तो काहीही न बोलता फक्त मनातल्या मनात देवाचे नामस्मरण करत चालला होता. लक्ष्मी नारायण, लक्ष्मी नारायण. शेतावर पोहोचताच त्याच्या काळजावर हात पडला. ज्वारीचं पीक अर्धवट वाळलेलं होतं. मागच्या आठवड्यात पडलेला पाऊस अपुरा ठरला होता. जमिनीत भेगा पडल्या होत्या. बैलांनी ओढलेली नांगराची रेगही कोरडीच दिसत होती. कर्जाचा डोंगर, घरची जबाबदारी, मुलांचं भविष्य सगळं एकाच वेळी डोळ्यांसमोर उभं राहिलं. त्या क्षणी त्याच्या हातातली काठी घट्ट पकडली गेली. बैल जरा इकडे तिकडे झाले आणि त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडणारच होते. तो मौन तोडणारच होता. कंठ दाटून आला, ओठ थरथरले आणि नेमक्या त्याच क्षणी त्याला सकाळचा वासुदेव आठवला. तो शांत चेहरा, ती मंद स्मितरेषा आणि तो न बोलता दिलेला आशीर्वाद. हरिभाऊ थांबला. त्याने डोळे मिटले, काठी खाली ठेवली. मनातल्या मनात स्वतःलाच बजावले, मौन म्हणजे फक्त न बोलणे नाही, रागालाही आवरणे आहे. पण राग अजून पूर्ण गेला नव्हता. तो मनातच उकळत राहिला. हीच होती ती चूक. ओठ मौनात होते, पण मनात अहंकार आणि तक्रार जिवंत होती. त्या क्षणी त्याने क्षणभर देवावर संशय घेतला. ही चूक लहान वाटत होती, पण मौनी अमावस्येसारख्या पवित्र दिवशी मनातील नकारात्मक विचारही मोठे पाप ठरतात. हरिभाऊ शेताच्या कडेला बसून राहिला, न बोलता, न रडता, फक्त स्वतःशी झगडत. आज जर तो या रागावर मात करेल तर कृपा मिळेल, नाहीतर ही एक चूक त्याच्या आयुष्याला वेगळ्याच वळणावर नेईल. आकाशात ढग जमा होऊ लागले होते, पण पाऊस पडणार की नाही हे अजून अस्पष्टच होते.
शेताच्या कडेला बसलेला हरिभाऊ बराच वेळ तसाच होता. सूर्य डोक्यावर आला होता, पण त्याच्या मनात अंधार दाटला होता. राग, निराशा आणि प्रश्न सगळेच एकमेकात गुंतले होते. मी कुठे चुकलो, हा एकच विचार त्याच्या मनात घोळत होता. त्याच क्षणी त्याला घरची आठवण आली. आईची ओवी, देव वागण्यात असतो. सुमनचे शब्द, संयम ठेवा, लक्ष्मी माता पाहतील. मुलांचे निरागस प्रश्न, देव आपलं मन ऐकतो ना? हरिभाऊच्या डोळ्यात पाणी आले. त्याने शेतातच पूर्वेकडे तोंड करून हात जोडले. ओठ उघडले नाहीत, पण मन पूर्णपणे देवापुढे उघडले. माझा राग माफ करा माता. शब्द निघाले नाहीत, पण विचार चुकले. आजपासून मौन केवळ जिभेचं नाही, मनाचंही पाळीन. त्या क्षणी वारा हलकेच वाहू लागला. वाळलेल्या ज्वारीच्या पानांनी मंद सळसळ केली. आकाशातले ढग थोडे गडद झाले होते, पण तरीही पाऊस पडला नाही. हरिभाऊ उठला. तो परीक्षा पास झाला होता, कारण त्याने रागावर विजय मिळवला होता. संध्याकाळी तो घरी परतला. अजूनही मौनातच होता. घरात दिवा लावलेला होता. तुळशीजवळ सुमन बसली होती. आईवडील जपात मग्न होते. घरात शांतता होती, पण ती रिकामी नव्हती, ती पवित्र होती. त्या रात्री हरिभाऊ गाढ झोपला आणि स्वप्नात
त्या प्रकाशातून लक्ष्मीमाता प्रकट झाल्या. सोनेरी वस्त्र, कमळावर विराजमान, मुखावर करुण स्मित. त्यांच्या पावलांतून जणू शांती वाहत होती. त्यांनी मृदुस्वरात म्हटले, वत्सा हरिभाऊ, मौन म्हणजे शब्द दडपणे नव्हे, तर अहंकार विरघळवणे आहे. आज तू राग जिंकला आहेस म्हणून मी प्रसन्न झाले आहे. हरिभाऊ स्वप्नातच त्यांच्या चरणी नतमस्तक झाला. लक्ष्मीमाता पुढे म्हणाल्या, तू केलेली ती एक चूक, मनातली तक्रार ओळखलीस आणि सोडून दिलीस, म्हणून तुझ्या कष्टांना फळ मिळेल. पण लक्षात ठेव, माझी कृपा संपत्तीपेक्षा आधी शांती देते. इतकं बोलून त्या प्रकाशात विलीन झाल्या. पहाटे हरिभाऊ जागा झाला तर अंगणात गारवा होता. आकाश ढगांनी भरलेले होते. दूरवर विजेचा कडकडाट झाला. पहिल्या थेंबाने जमिनीला स्पर्श केला आणि हरिभाऊच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. हे अश्रू गरिबीचे नव्हते, हे होते कृतज्ञतेचे. पुढील काही दिवसात हरिभाऊच्या आयुष्यात जणू चमत्कार घडायला लागला. शेतभर पिकं हिरवीगार व बहरलेली दिसू लागली. मागच्या वर्षीची कोरडी जमीन आता नांगरल्यास हिरवळ पसरली होती. बैलांनी ओढलेली नांगरही हलकेच चालू लागली. कुटुंबाच्या आयुष्यात बदल स्पष्ट झाला. सुमनने घरच्या लहानशा कुटुंबासाठी जास्त मेहनत केली, पण आता चिंता कमी वाटू लागली. मुलांना भरपूर अन्न आणि शाळेची सोय झाली. हरिभाऊच्या मनात आधीची चिंता आणि राग शून्यात गेले. फक्त धैर्य, संयम आणि श्रद्धा उरले. गावातले लोक या बदलाचे निरीक्षण करू लागले. कुणी हरिभाऊला विचारत असे, कसे झाले एवढे पिकं, एवढा विकास? तर हरिभाऊ हसत उत्तर देत असे, मौनी अमावस्येला ही चूक करू नका. मौन म्हणजे फक्त ओठांनी न बोलणे नाही, मनाची शुद्धी आहे. राग, अहंकार, तक्रार या सगळ्या गोष्टी सोडल्या तर लक्ष्मीमाता स्वतः मार्ग दाखवतात.
अमृत गावातील लोक आता मौनी अमावस्या दिवस पूर्ण श्रद्धेने पाळू लागले. राग न करता, मन शांत ठेवून, गरिबांना मदत करून. हरिभाऊच्या घरात, नदीकाठच्या मंदिरात आणि गावातील प्रत्येक अंगणात श्रद्धा आणि संयमाचे दीप उजळले. त्या दिवसापासून गावकऱ्यांना लक्षात राहिले, मौनी अमावस्येला ही चूक करू नका, कारण मौन केवळ शब्द नाही, मनाची शुद्धी आहे आणि तीच लक्ष्मी मातेची खरी कृपा आहे. असे साधेपण, संयम आणि श्रद्धा ठेवून आपण आपल्या आयुष्यातही बदल घडवू शकतो. हरिभाऊची कथा आपल्याला शिकवते, राग आणि तक्रार सोडा, मन शुद्ध ठेवा आणि देवाच्या कृपेचा अनुभव घ्या. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अधिक प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. मौनी अमावस्या केवळ शब्दांचा उपवास नाही, मन देखील पवित्र ठेवा आणि जगात उजाळा पसरवा.